Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Persona. पर्सोनाचा मराठीत अर्थ व्यक्तीचा सामाजिक मुखवटा, इतरांना दिसणारे व्यक्तिमत्व, नाटक, कादंबरी इत्यादीमधील पात्र किंवा भूमिका होत आहे. पर्सोनाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His onscreen persona is cute and innocent. दुसरा वाक्य आहे, His public persona is quite different from the family man described in the magazine. तिसरा वाक्य आहे, Her public persona is that of a strong, determined leader, but in private life she is very insecure. चौथा वाक्य आहे, The actor takes on a whole new persona when he performs on the stage. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.